नमस्कार मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तीस मार्चला आहे गुढीपाडवा आणि या दिवसापासून चैत्र नवरात्रीची देखील सुरुवात होणार आहे. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त आहे, म्हणजे संपूर्ण मुहूर्त आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी पंचांग बघण्याची गरज पडत नाही, कारण की हा संपूर्ण दिवस हा अतिशय शुभ असतो. त्यामुळे गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्ही कुठल्याही शुभ कार्याची सुरुवात करू शकता. तुमचा व्यवसाय असेल किंवा तुम्हाला गृहप्रवेश करायचा असेल किंवा घराची खरेदी करायची असेल, प्लॉटची खरेदी करायची असेल, कुठल्याही वस्तूची जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर गुढीपाडव्याच्या दिवशी आपण खरेदी करू श-, करू शकतो. दिवशी सोने चांदी खरेदी करणे देखील अतिशय शुभ मानले गेलेलं आहे. तर गुढीपाडव्याच्या दिवशी आपण प्रत्येक शुभ कार्याची सुरुवातही करू शकतो. तर गुढीपाडवा हे आपलं मराठी नूतन वर्ष आहे. अं, गुढीपाडव्यापासून नवीन वर्षाची सुरुवात ही मराठी नवीन वर्षाची सुरुवात ही होत असते. तर या शुभ मुहूर्तावरती तुम्ही आध्यात्मिक उन्नतीसाठी तुम्ही पारायणाची सुरुवात देखील करू शकता. तुम्ही गजानन विजय ग्रंथाच्या पारायणाची सुरुवात देखील गुढीपाडव्यापासून करू शकता. म्हणजे, अ, तुम्ही, अ, या गुढीपाडव्यापासून तर पुढच्या गुढीपाडव्यापर्यंत म्हणजे बारा महिने तुम्ही गजानन विजय ग्रंथाचे बारा पारायण करून बघा. अ, तुम्हाला नक्कीच तुमच्या ज्या काही अडचणी आहेत त्या कमी झालेल्या दिसतील, जे काही तुमचे दुःख आहेत ते दूर झालेले दिसतील आणि समस्या आहेत त्या नक्कीच तुम्हाला कमी झालेल्या दिसतील. म्हणजे तुम्ही जर का या संपूर्ण वर्षभर गजानन विजय ग्रंथाचा पारायण केलं तर पुढचं जे येणारं वर्ष आहे, म्हणजे पुढचं जे येणारं नवीन वर्ष आहे दोन हजार सव्वीस, हे तुम्हाला नक्कीच चांगलं गेलेलं दिसेल. कारण की आपण जी काही सेवा करतो, आपण जे काही पारायण करतो त्याचं फळ हे नक्कीच आपल्याला चांगल्या पद्धतीने मिळत असते. त्यामुळे गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तापासून तुम्ही पारायणाची सुरुवात करू शकता. तर तुम्ही असं ठरवून घ्या की मी महिन्यातून एक तरी गजानन विजय ग्रंथाचं पारायण करेल. मग तुम्ही, अ, पहिले म्हणजे एकवीस दिवसाचं पारायण करू शकता किंवा तुम्ही मग तीन दिवसाचं देखील पारायण करू शकता किंवा तुम्ही सात दिवसाचं देखील तुम्ही पारायण करू शकता. तीन दिवसाचं पारायण करायचं असेल तर दशमी, एकादशी, द्वादशीला देखील तुम्ही पारायण करू शकता. तीन दिवसीय पारायण हे आपलं होऊन जाते. सात सात अध्याय आपल्याला यामध्ये वाचायचे असतात आणि, अ, प्रत्येक महिन्यामध्ये दोन एकादशी येतात. तर तुम्ही तुमच्या वेळेप्रमाणे किंवा तुमचा, अ, पिरियड वगैरे बघून तुम्ही, अ, कुठल्याही एकादशीच्या दिवशी म्हणजे दशमी, अ, द्वादशी म्हणजे दशमी, एकादशी आणि द्वादशी या तीन दिवसामध्ये देखील तुम्ही पारायण करू शकता. म्हणजे तुम्ही तसा एक नियमच बनवून घ्या की मी महिन्यातून एक तरी पारायण गजानन विजय ग्रंथाचं करेन. महिन्यातून एक म्हणजे बारा महिन्याचे आपले बारा पारायण होतात आणि नक्कीच दोन हजार सव्वीस जे येणारं वर्ष आहे ते तुमच्यासाठी चांगलं जाणार आहे. कारण की आपण ही जी काही सेवा करणार आहोत महाराजाची, त्याचं फळ हे आपल्याला प्राप्तच होणार आहे. आणि घरामध्ये आपण सतत पारायण करावं, नामस्मरण करावं, जप तप आपण लावावे, कारण हे ह्या ज्या गोष्टी आपण करतो ना यामुळे आपली जी काही वास्तू आहे ती समृद्ध होते. आणि आपण असं म्हणतो की म्हणजे आपल्याला असं वाटतं की ह्या भिंती आहेत त्यांना ह्या निर्जीव आहेत, परंतु भिंती देखील ऐकत असतात. आपण जेवढं मंत्रोच्चार करू किंवा जेवढं आपण नामजप करू जे किंवा जेवढे आपण पारायण करू त्याचं जे काही आउटपुट आहे ते आपल्या घरामध्ये त्या पॉझिटिव्ह लहरी ह्या आपल्या घरामध्ये असतात त्याच्या. आणि आपलं घर शुद्ध होत असते या सगळ्या गोष्टीमुळे. त्यामुळे फक्त एक किंवा दोन दिवस आपण सेवा करून होत नाही, आपण वर्षातले बाराही महिने आपण सेवा करायला हवी. त्यामुळे तुम्ही पारायण करण्याचा प्रयत्न करा, म्हणजे बारा पारायण तरी वर्षातून करण्याचा प्रयत्न करा. महिन्यातले एक याप्रमाणे बारा पारायणं होतात. आणि पारायण जर का तुम्हाला करणं जमलं नाही तर किंवा गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्ही संकल्पयुक्त सेवेचा देखील तुम्ही संकल्प देखील घेऊ शकता की मी या वर्षामध्ये एवढा एवढा मंत्र जप महाराजांच्यासाठी करेल, गणगण गणातभोवती या मंत्राचा जप मी एवढा एवढा करेल, एक लाख करेल किंवा एकावन्न हजार करेल, याप्रमाणे देखील तुम्ही संकल्प घेऊन तुम्ही तुमच्या मंत्राची देखील सुरुवात करू शकता. तर गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्ही एक माळ गणगण गणातभोवती या मंत्राची घ्या किंवा तुमच्याच्याने जर का शक्य असेल तर तुम्ही पाच माळी किंवा अकरा माळी देखील घेऊ शकता. किंवा मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्ही संकल्पयुक्त सेवेचा देखील तुम्ही या दिवसापासून संकल्पयुक्त सेवेला देखील सुरुवात करू शकता. तर तुमच्याच्याने ज्या ज्या शक्य आहेत त्या त्या सेवा नक्की करावा. आणि मुळात सेवा का करावा, कारण की आपण सामान्य माणूस असतो, आपल्याला आपल्या घरामध्ये आयुष्यामध्ये काय हवं असते की सगळे सुख समाधानाने राहावे, सगळ्यांची प्रगती व्हावी, नोकरीमध्ये मिस्टरांची प्रगती व्हावी किंवा अभ्यासामध्ये मुलांची प्रगती व्हावी किंवा ज्यांचे मुलं लग्नाचे झाले त्यांचे लग्न व्हावे, त्यांना मुलं व्हावेत, ह्या सगळ्या गोष्टी सगळं काही शांततेत सुरळीत चालावं, ह्या सगळ्या गोष्टीच आपल्या सामान्य माणसांच्या मनामध्ये असतात. आणि आपण जर का सेवा करत राहिलो तर तुम्हाला खरंच सांगते की महाराजांना काहीच मागण्याची गरज पडणार नाही, ते सगळं काही तुम्हाला देतील. त्यामुळे शुभ दिवसापासून शुभ जर का सुरुवात आपण केली तर संपूर्ण येणारे जे वर्ष आहे ते अतिशय शुभ जाणार आहे. त्यामुळेच म्हटलं की तुम्ही एक संकल्प घ्या की वर्षातून बारा पारायणं मी गजानन विजय ग्रंथाचे करेल किंवा एव एवढा एवढा मंत्र मी महाराजांच्या चरणी अर्पण करेल. तसं संकल्प घेऊन तुम्ही मग तुमच्या सेवेला गुढीपाडव्यापासून सुरुवात करू शकता. कारण की गुढीपाडवा आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की अत्यंत शुभ दिवस आहे, साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे, संपूर्ण असा एक शुभ मुहूर्त आहे. त्यामुळे तुम्ही संकल्पयुक्त सेवा करा किंवा संकल्प न घेता आता तुमच्या काही इच्छा असतील तर तुम्ही संकल्प बोलून दाखवू शकता महाराजांना की मा मी माझ्या या या इच्छेसाठी मी हा हा संकल्प घेत आहे आणि तुम्ही माझ्याकडून सेवा पूर्ण करून घ्या आणि माझी इच्छा देखील पूर्ण करा. परंतु तुम्हाला जर का संकल्पयुक्त सेवा करायची नसेल, तुम्हाला फक्त महाराजांची कृपादृष्टी आपल्यावरती राहावी यासाठी जर का तुम्हाला सेवा करायची असेल तर तसं देखील तुम्ही करू शकता. म्हणजे मग तुम्ही संकल्प न घेता तुम्ही महाराजांना फक्त बोलून दाखवायचं आहे की मी ही ही सेवा करत आहे, ही सेवा तुम्ही माझ्याकडून करून घ्या आणि तुमच्या कृपा आशीर्वाद सगळ्यांवरती, घरांवरती, माझ्यावरती राहू द्या. महाराजांना बोलून दाखवलं मग तुम्ही तुमच्या सेवेला सुरुवात करू शकता. आणि गुढीपाडव्याच्या दिवसापासून चैत्र नवरात्रीची देखील सुरुवात होत असते. चैत्र नवरात्री हा गुढीपाडव्यापासून तर रामनवमीपर्यंत चैत्र नवरात्र हे चालत असते. तारखेला रामनवमी आहे, त्यामुळे तुम्ही हे अत्यंत शुभ दिवस आहे. तुम्ही जर का या दिवशी पारायणाची तुमची सुरुवात करणार असाल तर कारण की रामनवमी देखील सहा तारखेला आहे आणि अत्यंत शुभ दिवस आहेत. त्यामुळे तुम्ही तुमच्या पारायणाची सुरुवात जर या दिवसामध्ये केली तर सगळं काही पुढे मग शुभच होणार आहे. तर तुमची म्हणजे ज्या काही इच्छा आहेत, जे काही अडलेलं काम आहे, म्हणजे तुम्ही तसं विश्वास ठेवून तुम्ही करून बघा. तुम्ही जर का सेवेला आत्तापासून सुरुवात केली नसेल तर खरंच खूप फ फरक पडतो, खूप बदल आपल्या जीवनामध्ये घडतो, आपलं मन देखील बदलत चालते. आपल्या ज्या काही जी काही अडचणी आहेत, ज्या काही समस्या आहेत त्या सुटायला सुरुवात होतात. म्हणजे कधीकधी तर असं होते की एखादा प्रसंग आपल्यासमोर उभा राहतो आणि आपल्याला विचारसुद्धा करायची वेळ मिळत नाही आणि ती जी समस्या आहे ती सुटलेली असते, कारण की ते महाराजच सोडून घेतात, आपल्याला त्यामध्ये लक्ष घालायची गरज पडत नाही. एवढा सेवा केल्यामुळे सेवा के केल्याचं एवढं फळ प्राप्त होते, सेवेचा एवढा प्रभाव असतो. त्यामुळे तुम्ही जर पारायण करा. पारायण जर का तुमच्याच्याने करणं शक्य नाही झालं तर नामस्मरण करा. मी नेहमी करता तुम्हाला सांगत असते की नामस्मरण ही कलियुगामध्ये सर्वश्रेष्ठ सेवा सांगितली आहे. म्हणजे सतयुग, द्वापरयुग आणि सतयुग, त्रेतायुग आणि द्वापरयुगामध्ये जे ऋषीमुनी तपश्चर्या करून ज्या फळाची प्राप्ती करायचे त्या फळाची प्राप्ती फक्त कलियुगामध्ये नामस्मरणामुळे होणार आहे. त्यामुळे आपण आवर्जून नामस्मरण करावे, तेवढं नामस्मरण करण्याचा प्रयत्न करावा, कारण की नामस्मरण हे सर्वश्रेष्ठ सांगितलं आहे कलियुगामध्ये. त्यामुळे तुम्ही तुमच्या आध्यात्मिक उन्नतीसाठी, आध्यात्मिक प्रगतीसाठी, मनाच्या शां शांतीसाठी, समाधानासाठी, जीवनामध्ये आनंद येण्यासाठी तुम्ही तुमच्या पारायणाची सुरुवात करा आणि पारायण जर करणं नाही शक्य झालं तर नामस्मरण करण्याची तरी तुम्ही सुरुवात करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.